या बातमीपत्राचे प्रायोजक गुप्ता लॅम्प्स. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, गुप्ता लॅम्प्स, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384. काँग्रेस अध्यक्ष Rahulgandhi यांनी लोकसभा निवडणुकीसाठी Maharashtra त प्रचाराचा धडाका सुरू केला असून पहिल्याच प्रचारसभेत राहुल यांनी पंतप्रधान Narendramodi यांच्यावर हल्ला चढवला. चौकीदार शब्दावर बोट ठेवत निवडणुकीनंतर या चौकीदाराची चौकशी होईल आणि चौकीदार जेलमध्ये असेल, असा इशारा Rahulgandhi यांनी दिला. देशातील जनतेला खोटी आश्वासने देऊन सत्तेवर आलेल्या मोदी सरकारला आश्वासनांची पूर्तता करता आली नाही. मोदी 92 वेळा ते परदेशात गेले, मात्र एकही काळा पैसा भारतात आणला नाही. काळ्या पैशाच्या नावावर नोटबंदी केली, त्यातून काहीही साध्य झाले नाही, अशी टीका शरद पवार यांनी केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात 42 उमेदवारांनी 52 उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. शेवटच्या दिवशी गुरुवारी 13 जणांनी 15 अर्ज दाखल केले. भाजपाकडून रणजितसिंग नाईक निंबाळकर, सुभाष देशमुख, राष्ट्रवादीकडून संजय शिंदे, वंचित बहुजन आघाडीकडून विजयराव मोरे यांच्यासह 42 जणांचा समावेश आहे. प्राप्त अर्जांची आज शुक्रवारी छाननी करण्यात येणार आहे. 8 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेण्याची मुदत आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना पुन्हा महाआघाडीत यायचं होतं, पण मीच त्यांना महाआघाडीत घेतलं नाही, असा गौप्यस्फोट आरजेडीचे नेते लालू प्रसाद यादव यांनी केला आहे. ग्रीन शटल टेक्नॉलॉजी, Maharashtra तील अत्याधुनिक बॅटरीवर चालणारी ई रिक्षा, ई कार्गो, केवळ 30 पैसे प्रति किलोमीटर दराने धावणारी. चला तर मग टेस्ट ड्राईव्ह घ्यायला Indian Classic Automotors, Central Plaza, New Pacha Peth, Ashok Chowk, Solapur. Proprietor Allabaksh Shaikh. Mobile 9271646294 आणि 9767929700. मोदींच्या विधानांनी पंतप्रधानपदाची पातळी खालावली आहे. मोदींनी आता सर्जिकल स्ट्राईकमधून बाहेर पडून बेरोजगारी आणि गरिबीकडे लक्ष द्यायला हवे, असा सल्ला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कपिल सिब्बल यांनी दिला आहे. UPIच्या माध्यमातून होणाऱ्या आर्थिक व्यवहारांमध्ये गुगल पेने पेटीएम आणि फोन पे यांना मागे टाकून अव्वल स्थान पटकावले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची गड असलेली बारामती जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षानं पुण्यातून मोर्चेबांधणी सुरू केली असून मुख्यमंत्र्यांनी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे या मोहिमेचं नेतृत्व सोपवलं आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीत मतदारांनी पुन्हा पंतप्रधान Narendramodi यांच्या हाती देशाची सत्ता दिली तर मोदी क्रूरकर्मा हुकुमशहा होतील, अशी प्रखर टीका तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा व बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी गुरुवारी केला. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे ब्रीज नॅचरली कूलर्स. बे ब्रीज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. Kantilal Bhate Real Estate Consultancy presents Ruchika Agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.